तुम्ही मला म्हटले टाइम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुण्याचं बाबा प्रोसेस आहे जयंत काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखवू नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर आहे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करी नीट आहे का रिपोर्टर माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्या समोर सांगा कि सीएटी सेल ची चुक आहे सीएटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआय सेलनी डोळे बंद केले होते मला चार चार वेळेला लावला सीआयटी तोपर्यंत सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावला ऍडमिशन हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेज कुठलाही कसलाही रोल कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथोरायन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरण्यावरती पडला फक्त त्यांच्या

डॉक्युमेंट मध्ये असेल यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा आणि मला लेखी विद्यार्थ्यांचा मला सांगू नका माझं संघटना शिंदे सांगा मला

सांगा मी बांधलेल्या कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझा ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार जे पेटे घेऊन त्यांची लिहून द्या दी कॉलेज को कोरा कागद नाही फक्त तुम्ही शांत लेटर हो। एडव्हर मॅडम तुमची इज्ञात करते म्हणून कारण मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती जाईल ना मग अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ झाली लोक आत्महत्या करतात हे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा बाग मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर असल्या माणसाला फोन करत तुझा नंबर लागलाय एक तासात घेशील होईल आणि मला लेखी हवं ते पण कॉलेजचा नोट आणून दिला माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये दाखवा कोणता कोणता मुद्दा तुम्ही काय तिथं लिहून द्या मी तुमचा जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लो ओळखा ओळखीनुसार ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर टाळलं ते मला म्हटले सीएटी सैलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सैलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दे त्यांनी बोलले सीएटी कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास जावड मी तिथे आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीटी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती अक्षर घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडचण रक्त करून आम्ही छान होईल एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या झाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळ पासून दादा कोण होता परदादा कोण सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मेल आला मी आणलं गव्हर्नमेंटला इथं उभा करतो आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफ ची डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या सीएटी सेल ची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या ते मला काय म्हटले की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं असंय उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लोकिशनच्या वेळ टी सीएल व्हेरिफाय करणार करणं म्हणजे उद्या जर मी मृत्यूचा व्हेरिफाय करेल बरोबर जर सेल आक्षेप घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेसी आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्धरात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात लय ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही